खरं तर दहावी झाल्यानंतर काय, बारावी झाल्यानंतर काय, हा प्रश्न नक्कीच विद्यार्थ्यांना पडतो, तसाच तो त्यांच्या पालकांना पण नक्कीच असतो. दहावी बारावी झाल्यानंतर आपण कुठे ॲडमिशन घेतलं पाहिजे, कुठे आपली दिशा गेली पाहिजे, कुठे आपलं करिअर घडलं पाहिजे, हे अनेक प्रश्न या ठिकाणी आपले मार्गदर्शक विलास सर जगताप असेल, पंजाबचे कथे सर असेल, यांच्या माध्यमातून आपलं नक्कीच शंकांचं निरसन या ठिकाणी होणारच आहे. परंतु ही संकल्पना राबवत असताना अतुलदादांनी ही जी संकल्पना मांडली त्या संदर्भात त्यांनी आमच्या सर्वांशी चर्चा केली की आपला जुन्नर तालुका हा खरं तर ग्रामीण तालुका आहे. ह्या ठिकाणच्या विद्यार्थ्यांना त्यांच्या करिअर गायडन्ससाठी आपण हा नक्कीच मेळावा आयोजित करायचा आहे. त्यांचं उद्याचं भविष्य उज्ज्वल होण्यासाठी, त्यांना चांगलं एक दिशा भेटण्यासाठी या ठिकाणी या मेळाव्याचं खऱ्या अर्थानं आयोजन केलं आहे. मग या माध्यमातून अतुलदादांच्या माध्यमातून जुन्नर तालुक्यातील जे दहावी व बारावी जे स्टेट बोर्डातून जे फर्स्ट आलेत त्यांना या ठिकाणी टॅबचा लकी ड्रॉ पण होणार आहे. तसेच जे जी मेन्समध्ये शासकीय अभियांत्रिकी कॉलेजला जे आर्थिक दुर्बलमधून जो विद्यार्थी असेल त्याला पण त्या ठिकाणी अतुल शेठच्या माध्यमातून त्यांच्या एका वर्षाच्या फीची अर्थसहाय्य अतुलदादा करणार आहेत. हे सर्व कार्यक्रमाचं स्वरूप जरी असलं परंतु ही विद्यार्थ्यांसाठी प्रेरणा जरी असली परंतु अतुलदादांचा खऱ्या अर्थानं उद्दिष्ट हा होता की आपला तालुक्यातला विद्यार्थी घडला पाहिजे. खऱ्या अर्थानं जर अतुल बेनके युवा मंचचं जर कार्य सांगायचं झालं तर अनेक शैक्षणिक संस्थांच्या उभारणी अतुलदादांनी आपल्या तालुक्यात केलं आहे. अनेक अनाथ मुलांना दत्तक घेतलं आहे. युवकांना नेहमीच खेळात प्रोत्साहन देणारे, स्पर्धा आयोजन करणारे, तसेच आत्ता पण सीझन बॉलवर लेदर बॉलवर प्रशिक्षण कुकडी कॉलनी येथे खास क्रिकेट खेळाडूंसाठी सुरू आहे. श्री साईबाबा पायवारीमध्ये सहभाग घेऊन शिर्डी महिलांसाठी दर्शन यात्रा अतुलदांनी आयोजित केली होती. वाढदिवसाचा खर्च टाळून आपल्याच दुष्काळ भागात मुख्य जनावरांना चारा वाटपाची संकल्पनाही अतुलदांनी मांडली होती. 100% निकाल लागलेल्या शाळांना शालेय साहित्याचे वाटप तसेच 1 लाख वह्यांचे व्यवस्था त्या ठिकाणी मदत कार्य अतुलदादांनी केले होते. संकटाच्या वेळी धावून जाण्यासाठी राष्ट्रवादी युवक काँग्रेस कार्यकर्त्यांच्या माध्यमातून आपत्कालीन व्यवस्था व नेहमीच त्यांचं सहकार्य असतं. उद्योजकांच्या माध्यमातून तालुक्यातील युवकांना अनेक नोकरीच्या संधी उपलब्ध करून दिल्या. सर्वसामान्यांसाठी शासन आपल्या दारी हा उपक्रम त्यांनी राबवला. गड किल्ले स्वच्छता संवर्धन मोहीम गेल्या जवळजवळ 5 वर्ष यशस्वीपणे राबवली. छत्रपती संभाजी महानाट्याच्या माध्यमातून जुन्नर तालुक्यासाठी विकास कामाचा निधी उपलब्ध करून दिला. तालुक्यातील गणेशोत्सवासाठी भेट देऊन त्या ठिकाणी त्यांना सर्वांना देणगी दिल्या. आदिवासी भागात अनेक आरोग्य शिबिरांचे आयोजन त्या ठिकाणी त्यांच्या माध्यमातून झालं होतं. ज्येष्ठ नागरिकांचा सन्मान तसे अंध अपंगासाठी काठी वाटप, तालुक्याच्या पर्यटन विकासासाठी मराठी हिंदी चित्रपटसृष्टीतील विविध दिग्गजांना स्थानिक पातळीवर बहुमोलाचे सहकार्य केले. तालुक्यातील 600 पाणंद रस्ते तयार झाले. बरेच आपल्याला खरं तर ही कल्पना नसते की ज्यावेळेस पाणंद रस्ते त्या ठिकाणी आदिवासी भाग असेल किंवा पूर्व भाग असेल त्या ठिकाणी पाणंद रस्त्याच्या माध्यमातून जवळजवळ 450 रस्त्यांना JCB मशीनचा त्या ठिकाणी त्यांनी उपलब्ध करून दिला होता. तमाशा कलावंतांना आपत्कालीन परिस्थितीत आधारभूत सहकार्य करण्याचे काम खऱ्या अर्थानं अतुलदादा बेनके व त्यांच्या सर्व युवा मंच आपल्या सर्व कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी केले. मी सर्वांचं युवा मंच कार्यकर्त्यांचं आणि विशेषतः हा सर्व कार्यक्रम ज्यांनी संकल्पना मांडली त्यांचं मनापासून आमच्या युवा नेत्यांचं खऱ्या अर्थानं मनापासूनचे धन्यवाद देतो की आपण या विद्यार्थ्यांना घडवण्यासाठी यांना एक चांगली दिशा देण्यासाठी आपण हा जो कार्यक्रम राबवला. मी दोन्ही मार्गदर्शकांचं, जगताप सर असेल, कते सर असेल, यांचं पण या ठिकाणी अतुल बेनके युवा मंचच्या माध्यमातून मनापासून स्वागत करतो व पुन्हा एकदा सर्व गुणवंत विद्यार्थ्यांना त्यांच्या पुढील वाटचालीसाठी मनापासूनच्या शुभेच्छा देतो.